हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज हा भोपळा घेतलेला आहे. ह्या भोपळ्याच्या करणार आहे वड्या, पण ह्याला राजस्थानीमध्ये म्हणते लोकी के गट्टे. मग ती मी करणार आहे आज. आणि मी आता हे खिसून घेणार आहे. ह्या मीडियम साईजने खिसून घेते मी. भोपळ्याच्या वड्या बनवण्यासाठी हा भोपळा मी खिसून घेतलाय. एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतले आणि ह्या चमच्यानी दोन चमचे गरा घेतलाय आणि ह्या चमच्यानी दोन पीठ बेसन घेतले, थोडासा ओवा घेतलाय आणि चवीपुरतं मीठ घेतले आणि हे एक चमचाभर तेल टाकणार आहे. आणि त्याच्यासाठी मी हिरवी मिरची हिरवी मिरची बारीक करून घेतली, आलं आणि कोथिंबीर त्यात टाकण्यासाठी. आता मी सगळं मिक्स करून घेते. आता मी हे सगळं मळून घेते पाणी घेऊन थोडं. मी आता हाताला तेल लावून घेतले. मग ह्याचे आता मी रोल करून घेते असे. हे असे मी आता रोल करून घेतले आणि आता ह्या चाळणीला मी तेल लावून घेतले. आता ह्याच्यात मी ठेवून घेते. आता मी हे रोल केलेले चाळणीत ठेवून घेतलेले आहेत. चाळणीला खाली तेल लावलेलं आहे. आता ह्या पातेल्यात मी एक अर्धा तांब्या पाणी ओतलं असेल, पाणी ओतून घेतले. घेतल्यानंतर आता ही चाळण मी ह्याच्यावरती अशी ठेवते वाफ वाफवण्यासाठी आणि ते दहा ते पंधरा मिनिट लागते त्याला वाफवण्यासाठी. मी आता झाकण ठेवून घेते. आता आपण वड्यांचं पीठ शिजले का पाहू. हा, छान शिजले.
आता आपण कट करून घेऊया वड्या सगळ्या अशा. आता ह्या मस्तपैकी मी वड्या कापून घेतलेत. आता मी ह्या चांगल्या तेल टाकून परतून घेते. किती छान वड्या पडलेत बघा, ह्या मस्त पडलेत का नाही वड्या. पीठ छान शिजलंय आणि छान लागतात अहो, टेस्टी लागतात आणि आरोग्यासाठी पण खूप छान आहे भोपळा. आता मी हे तीळ आणि मोहरी तेलामध्ये टाकून घेते. आता मी चांगलं परतून घेते. परतायला सुद्धा चांगले दहा मिनिटं लागतात बघा, दहा ते पंधरा मिनिटं. थोडे लालसर लालसर झाले ना मग काढायचे. मला आमच्या घरात कसं खूप सगळ्यांना आवडतात. हे बघा कसं छानपैकी लाल झाली बघा, अशी परतून घ्यायचे. छान लागतात अहो, टेस्टी. तुम्ही एकदा करून बघा अशी. अशा किती छान झालेत बघा ह्या वड्या. दुधी भोपळ्याच्या वड्या म्हणतात आपल्या इकडं आणि राजस्थानकडं म्हणतात लोकी के गट्टे. तुम्हाला कसे वाटले ह्या दुधी भोपळ्याच्या वड्या? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.